तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमची माती आमची माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की जसं की काल आपण पाहिलेला व्हिडिओ होता की आपण पपई पंधरा नंबर पपईच्या जे रोप आहेत, जर जे लागवड केलेली आहे, जी बाग आहे पंधरा नंबर पपईची, तर त्या पपईसाठी आपण जो बेसळ डोस भरला होता, तर तुम्ही पाहू शकता की तर हा तो बेसळ डोस थोडासा दिसतो आता माती आडून. तर तो बेसळ डोस भरल्यानंतर आपण त्या पपईच्या रोपांना बेड करण्याचं काम चालू केलं होतं, जेणेकरून बेसळ डोस हा माती आड जाईल आणि त्याचा रिझल्ट पूर्णपणे आपल्याला शंभर टक्के मिळून जाईल. आणि त्याचबरोबर झाडाला माती लागल्यानंतरनं झाडाच्याही बुंद्यामध्ये फरक पडेल आणि बुंदाही झाडाचे मोठे होतील, जेणेकरून पपई लागल्यानंतरनं एक चार पाच महिन्यानंतर आपलं जेव्हा बहार येणार आहे पपईचा, पपईची हार्वेस्टिंग होणार आहे, तेव्हा पपईचा जो लोड असतो, झाडाचं वजन असतं, वेटेज, त्यासाठी आपल्या झाडाला कुठे ना कुठे आधार पाहिजे आणि मुळ्या जास्त पांगलेल्या पाहिजेत. त्याच्यामुळे झाड एका बाजूला कलंडत नाही किंवा झाडाची मोडगड होत नाही. त्यामुळे आपण आपल्या या शेतीमध्ये बेड करण्याचं आज काम केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे बेड झालेले आहेत. आपण ट्रॅक्टरच्या साह्याने या पपईच्या शेतीमध्ये पिकामध्ये आपण बेड केलेले आहेत. साधारणतः साडेतीन चार फुटाचा हा बेड झालेला आहे. तुम्ही पाहू शकता की माती लावायच्याच अवजाराने आपण तो बेड केलेला होता. सर्व व्ही एच टी जो आहे ट्रॅक्टर, तर त्याने पपईच्या झाडाला बुंदे करण्याचा किंवा बेड करण्याचा आपण निर्णय घेतला होता. नंतरनं थोडी चर्चा झाल्यानंतर आपल्याला समजलं की जर त्या व्ही एच टीने आपण बेड केला असता तर ते जी माती फेकायची त्याचं पंख आहे तर त्याच्यामुळे झाडाला इजा झाली असत्या. काही काही जागेवरती छोटे छोटे दगडे आहेत, तर त्या दगडामुळे झाडाला जर मार लागला असता तर थोडं डॅमेज झाले असतं. त्यामुळे आपण व्ही एच टीने माती लावायचं कॅन्सल केलं आणि आपल्याच घरच्या ट्रॅक्टरने माती लावायचं आपण निर्णय घेतला. ती जी आहे बुंद्यातील, तर ते पूर्णपणे छान प्रकारे माती लागलेली आहे, तुम्ही दिसून येत आहे. साधारणतः दीड ते दोन फूट माती जमिनीपासून पपईला लागलेली आहे उंच, जेणेकरून पपईला जर आहे हार्वेस्टिंग चालू होते तेव्हा झाडाला लोड असतो, वेटेज असतं झाडावरती, तर तेव्हा वजनाने झाडं कलंडू नयेत किंवा पावसाळ्यामध्ये झाडं खाली उकळून पडू नयेत, त्यामुळे आपण हा बेड बांधण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.